प्रकृतीच्या उपप्रकाराबद्दल सांगा. मानवी प्रकृती व प्रकृतीचे उपप्रकार कशाच्या आधारे निश्चित होतात? बघा भीमाजी, प्रकृती जी असते ना ती आपली जन्मताच निश्चित होते. जेव्हा आपला जन्म होतो, हा ना, आयुर्वेदामध्ये काय सांगितलं आहे की मातेच्या गर्भामध्ये ज्यावेळी शुक्र आणि शोणित, मातेच्या पोटामध्ये ज्यावेळी शुक्र आणि शोणित यांचा संयोग होतो त्यावेळी प्रकृती ही निश्चित होते, बरोबर आहे. त्या त्यामध्ये सम काय असतं की आईवडिलांची प्रकृती कशी आहे, त्यानंतर त्यावेळी कोणत्या वेळी तो गर्भधारणा झालेली आहे, हां, आणि तसेच त्याचं जे दैव आहे, हां, काही जे काय आधीचे जन्माचं घेऊन येत असतो ना, आपले भोग आपण अनेकजण आपण घेऊन घेऊन येत असतो, तर त्या सगळ्या गोष्टीवर डिपेंड करतं तुमची प्रकृती. म्हणजे बघा कसं असतं की समजा गर्भधारणा आता पावसाळ्यामध्ये झाली, ठीक आहे, आता पाऊस पडतोय बघा, तर एखाद्या कपलची गर्भधारणा जी आहे ती पावसाळ्यात झाली, हां, गर्भ साधारणपणे जुलै ऑगस्टमध्ये तयार झाला आणि मग जुलैमध्ये समजा गर्भधारणा झाली तर मग August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल महिन्यामध्ये त्याचा जन्म होईल, बरोबर ना. नऊ महिन्यानंतर ऑगस्टमध्ये जन्म गर्भधारणा झाली, मग एप्रिल महिन्यामध्ये त्याचा जन्म होणार आहे. मग ऑगस्टमध्ये वातावरण कसं आहे की पावसाळा आहे, पाऊस आहे, त्यामुळे त्या वातावरणाचा परिणाम त्या गर्भा गर्भावर होणार. त्यामुळे ती व्यक्ती समजा जुलैमध्ये जन त्याचं गर्भधारणा सुरू झाली आहे, एप्रिलमध्ये जन्मली आहे, हां, ती व्यक्ती एप्रिलमध्ये जन्मणार, तर ती व्यक्ती कशी असणार आहे की त्याच्यामध्ये शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त असणार आहे त्या व्यक्तीच्या परिणामामध्ये. ती प्रकृती जी असणार ती कफ प्रकृती असणार, कारण थंडपणा असणार त्याच्यामध्ये जास्त, कारण ऑलरेडी थंडामध्येच ती प्रकृती झालेली ना. पण इथे डिपेंड करतं आईची प्रकृती कशी आहे. आता आईची पण थंड असेल आणि थंड वातावरणामध्येच जर गर्भ निपजला तर काय होणार आहे की त्या गर्भाची प्रकृती आणखीनच थंड होणार, बरोबर आहे, हां, शीत प्रकृती होणार. पण जर त्या ठिकाणी आईची आणि वडिलांची प्रकृती समजा उष्ण आहे, हां, गरम प्रकृतीचे आई वडील आहेत, तर मग काय होणार, किंवा पित्त प्रकृतीचे आई वडील आहेत तर मग काय होणार, ती उष्णता जी थंडपणा त्या बाळामध्ये आलेला आहे किंवा त्या टायमाचा जो थंडपणा आहे ना तो तेवढा त्याला हे नाही होणार, बाधणार नाही, त्यामुळे त्यांची त्या बाळाची प्रकृती जी आहे ती थंड तेवढी होणार नाही. त्या सगळ्या गोष्टी ना बारीक सारीक फार कॉम्प्लिकेटेड आहेत. मला सांगायचं म्हणजे तुम्हाला की ह्या सगळ्या गोष्टी कॉम्प्लिकेटेड. याच्यामध्ये कसं आहे की वैद्यराज दातारशास्त्री एक होऊन गेले, त्यांनी तुमच्या जन्म तारखेनुसार किंवा जन्माच्या महिन्यानुसार तुमची प्रकृती होते असं त्यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे प्रकृतीचे गुणधर्म त्यांनी सांगितले. म्हणजे जसं की समजा पावसाळ्यामध्ये जो काही जन्म होणार म्हणजे गर्भधारणा होणार त्यावेळी जी माणसं असणार असणार ती शांत असणार, संयमी असणार, अम्लधर्मी असणार, त्यांना आंबट पदार्थांचा त्रास होणार, थंड पदार्थांचा आंबट पदार्थांचा त्रास लवकर होणार. त्याच ठिकाणी ज्यांची प्रकृती उन्हाळ्यात राहिलेली आहे गर्भधारणा म्हणजे मार्च एप्रिलमध्ये गर्भधारणा झालेली आहे, राहिलेली आहे, गर्भ राहिलेला आहे, मग समजा मार्चमध्ये समजा गर्भधारणा झाली तर मग त्याचा जन्म कधी होणार, April, May, June, July, August, September, October, November, December, तर डिसेंबर महिन्यामध्ये जन्मलेली मुलं.
किंवा त्यांची प्रकृती जी आहे ती उष्ण प्रकृती असणार आहे. ठीक आहे. नोव्हेंबर डिसेंबर ह्या कालावधीमध्ये, ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये जे जन्मतात ना त्यांची प्रकृती उष्ण असते प्रकृती. हां, आणि ते लोक क्षारधर्मी असतात. मग असे लोक तापट असतात, रागीट असतात, बरोबर आहे, चटकन उत्तर देणारे असतात. तर अशा पद्धतीने प्रकृती डिपेंड करते की तुमचा जन्म कोणत्या ऋतूमध्ये झालेला आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काय की तुमच्या आईवडिलांची प्रकृती कशी आहे त्याच्यावर डिपेंड करतं. आणि तिसरी गोष्ट असते ती म्हणजे तुमचं दैव कसं आहे, तुम्ही काय घेऊन आलेला आहात, बरोबर आहे. तुमचा जो आत्मा जो आहे तो आत्मा कशा स्वरूपामध्ये आलेला आहे. तर ह्या तीन चार गोष्टी ज्या आहेत ना त्या गोष्टीवर तुमची प्रकृती जी आहे ती डिपेंड करते. आता कसे व्यक्ती तितकी प्रकृती सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाची प्रकृती ही डिफरंट डिफरंट होत जाते या सगळ्या गोष्टींमुळे, बारीक सारीक गोष्टींमुळे. <clears throat> Generally Ayurveda शास्त्रामध्ये काय वातप्रधान प्रकृती, पित्तप्रधान प्रकृती आणि कफ प्रकार प्र कफप्रधान प्रकृती हे सांगितले. त्याच्यामध्ये वात आणि पित्त असं पण येऊ शकतं, म्हणजे वात आणि पित्तप्रधान प्रकृती किंवा वात आणि क म्हणजे वात जास्त आहे पित्त थोडासा आहे, ठीक आहे, किंवा वात जास्त आहे आणि कफ थोडासा आहे, किंवा पित्त जास्त आहे आणि वात थोडासा आहे, किंवा पित्त जास्त आहे आणि कफ थोडासा आहे, किंवा कफ जास्त आहे आणि पित्त थोडा आहे, किंवा कफ जास्त आहे आणि वात थोडा आहे. तर ह्या ह्यांचं जे काही परम्युटेशन कॉम्बिनेशन होतं वात पित्त कफाचं, त्यानुसार सुद्धा प्रकृतीमध्ये चेंजेस जे आहेत त्या छटा बारीक बारीक छटा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होत जातात. आणि त्याप्रमाणे आता समजा वात आणि कफ जास्त असेल ना तर तो मनुष्य थोडासा स्थूल प्रडे स्थूलपणाकडे दिसतो आणि तसंच त्याच्या शरीरावर थोडासा कृष्णता, काळसरपणा जास्त असते. तर अशा स्वरूपामध्ये समजा वात आणि कफ असेल तर, आणि वात आणि पित्त जर एकत्र असेल तर मग अशी व्यक्ती जी असते ती थोडीशी बारीक असते, रागीट असते, बरोबर आहे. <clears throat> त्याचे केस जे असतात ते विरळ असतात, कमी असतात. तर अशा स्वरूपामध्ये फरक जे आहेत ते प्रकृतीनुसार आपल्याला दिसून येतात. <clears throat>